आणि सुरुवातीला एक मोठी आणि महत्त्वाची अपडेट, नाशिक पोलिसांना कोकाटेंच्या अटक वॉरंटची प्रत प्राप्त झालेली आहे. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच पोलीस पुढची कारवाई करणार आहेत. manikrao kokate यांच्याकडून मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल झाली आहे. शुक्रवारी manikrao kokate यांच्या याचिकेवर सुनावणी पार पडणार आहे. महत्त्वाची आणि मोठी अपडेट आपण बघतोय आणि या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजणे सध्या आपल्यासोबत आहेत. किरण,
गौरी, खरं म्हणजे manikrao kokate यांना नाशिकच्या प्रथम वर्ग न्यायालयानं आजच्या दिवशी अटक वॉरंट जारी केलेलं आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर नाशिक पोलिसांना सायंकाळच्या वेळेला अटक वॉरंटची प्रत प्राप्त झालेली आहे. त्या सगळ्या अनुषंगाने आता नाशिक पोलिसांकडनं पुढील कायदेशीर कार्यवाही केली जाणार आहे. एकूणच जर बघितलं तर अटक वॉरंटची प्रत प्राप्त झाल्यानंतर पोलीस दप्तरी ज्या बाबी असतात त्या पूर्ण कराव्या लागतात आणि त्यामध्ये प्रामुख्यानं जी महत्वाची बाब असते ती म्हणजे अटक वॉरंटची नोंद आणि पडताळणी करून घेतली जाते. त्याची अधिकृत नोंद ज्या पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा प्रकार घडलेला आहे त्या ठिकाणी केली जाते. कोणत्या न्यायालयानं दिलेला आहे, कोणत्या व्यक्तीविरोधात दिलेला आहे आणि कोणत्या गुन्ह्यासाठी केलेला आहे याच्या सविस्तर बाबींची खात्री केली जाते आणि त्यानंतर आरोपीचा जो सध्याचा पत्ता आहे, ज्या ठिकाणी तो राहत असतो, त्याच्या ज्या ठिकाणी हालचाली असतात त्या ठिकाणी त्याचा शोध घेतला जातो. स्थानिक पोलीस असतील, गुन्हे शाखा असतील आणि इतर जिल्ह्यांची देखील यामध्ये मदत घेतली जाऊ शकते. दुसरी बाब म्हणजे कायदेशीररित्या अटक करत असताना त्याला अटक वॉरंट दाखवणं, अटकेचे कारण सांगणं आणि विश्वासू किंवा नातेवाईक त्यांचे जे आरोपीचे व्यक्ती आहे त्यांना याबाबतची माहिती देणं अशा स्वरूपाची प्रक्रिया पार पडत असते आणि त्यानंतर वैद्यकीय चाचणी करून न्यायालयामध्ये हजर केलं जातं आणि पुढील जी प्रक्रिया आहे ती पार पाडली जाते. एकूणच जर बघितलं तर न्यायालयाचा आदेश आलेला आहे, त्या सगळ्या अनुषंगाने आता नाशिक पोलिसांकडनं पुढील प्रक्रिया पार पाडली जाईल. गौरी.
नक्कीच नक्कीच किरण, नाशिक पोलिसांकडून पुढची प्रक्रिया नेमकी कशा प्रकारे पार पडते हे बघणं महत्त्वाचं असेल. किरण, या सगळ्या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.